तर मी Train Live News संपादक लक्ष्मीकांत देसले. आज जामनेर मतदारसंघातील शेंदुर्णी येथील उच्च शिक्षित कुटुंब शैक्षणिक सह आरोग्य सेवेत नावलौकिक असणारा गरुड परिवार भाजपच्या वाटेवर जात असल्याचे दिसून येत आहे. जामनेर मतदारसंघासह पाचोरा भडगाव मतदारसंघात ईश्वर सेवा मानत आरोग्यदूत जनतेसमोर ठाकणारे डॉक्टर संजय दादा गरुड यांचा देखील भारतीय जनता पार्टी पक्षात आज दिनांक आठ ऑक्टोबर मंगळवार रोजी सकाळी साडे अकरा वाजता मुंबई येथील सागर बंगल्यावर जामनेर येथील आमदार तथा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. तेथे झालेला पक्षप्रवेश सोहळा लवकरच आपल्या समोर येईल, त्यासाठी पाहत राहा Train Live News व आमच्या चॅनलला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.